बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या ऐंशी घडामोडींचा वेगवान आढावा घेऊन. पाच जुलैला मराठी विजयी मेळाव्याचं आयोजन. worli dome मध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा एकत्रित मेळावा होणार. मेळाव्यासाठी uddhav thackeray आणि raj thackeray एकाच मंचावर दिसणार. सामनामधून मेळाव्याचं ठिकाण अधिकृतपणे जाहीर. मेळाव्याची जोरदार मोर्चेबांधणी सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय राऊत, अनिल परब, वरुण सरदेसाईंवर नियोजनाची जबाबदारी. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांमध्ये नियोजनाच्या बैठका सुरू. मनसेकडून बाळा नांदगावकर, अभिजित पानसे, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाईंकडे नियोजनाची जबाबदारी. मराठी एकजुटीचा विजय अशा मथळ्याखाली सामनाचा अग्रलेख. फडणवीसांचं राज्य कोवळ्या मुलांवरच हिंदी शिकवण्याची जबरदस्ती करू लागलंय. महाराष्ट्राचा मराठी बाणा दिसू नये म्हणून सरकारनं हिंदी सक्तीचा आदेश मागे घेतला. सामनातून सरकारवर ताशेरे. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं हिंदीच्या मुद्द्यावरून आपल्याला अडचणीत आणलं. शिंदेंच्या सेनेचे नेते शिशिर शिंदेंचं मत. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये मराठीच्या मुद्द्यावर चर्चा, सूत्रांची माहिती. हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरेंची शिवसेना यांना चोख प्रत्युत्तर द्या, उपमुख्यमंत्री शिंदेंच्या सूचना. तसंच हिंदी सक्तीचा निर्णय uddhav thackeray मुख्यमंत्री असताना घेतल्याचं सर्वांपर्यंत पोहोचवा, शिंदेंचा आदेश. पाच जुलैच्या विजयी सभेच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची आज बैठक. वरळीतील एनएससीआय डोममध्ये बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती. पाच जुलैच्या मेळाव्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची एक्सपोज. मराठीचा विजयी मेळावा, ठाकरे येत आहेत अशा आशयाची पोस्ट. पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस. सत्तावन्न हजार कोटींच्या पुरवणी मागण्यांवर आज चर्चा होणार. त्याआधी विरोधक पायऱ्यांवर आक्रमक होत आंदोलन करण्याची शक्यता. महाविकास आघाडीतील सर्व विधानसभा विधान परिषद सदस्यांची अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज बैठक होणार. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनात बैठकीचं आयोजन. आज मुंब्रा लोकल अपघाताचा मुद्दा विधानसभेत गाजणार. लक्षवेधीच्या माध्यमातून मुद्दा विधानसभेत उपस्थित केला जाईल. नागपूरमध्ये शिक्षण भरती प्रक्रियेत झालेल्या घोटाळ्याच्या प्रकरणी विधानसभेमध्ये लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केले जाणार. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज पश्चिम maharashtra आणि मराठवाड्यामध्ये चक्काजाम आंदोलन. कोल्हापुरातल्या आंदोलनामध्ये राजू शेट्टी सहभागी होणार. शक्तीपीठ महामार्गाला धाराशिव जिल्ह्यात विरोध वाढला. महामार्ग रद्द करावा यासाठी दहा गावांनी ठराव घेतले. उर्वरित नऊ गावं दोन दिवसात ठराव घेणार. राजू शेट्टींच्या धाराशिव दौऱ्यानंतर विरोधाची धार वाढली.
राज्यातील स्कूल बस मालकांकडून दोन जुलै दोन हजार पंचवीस पासून अनिश्चित काळासाठी संपाची घोषणा. वाहतूक पोलीस आणि सीसीटीव्ही देखरेख यंत्रणेकडून मनमानी पद्धतीनं ई चलान जारी केलं जात असल्याचा संघटनेचा आरोप. मुंबईतील शाळांचा तीस हजार बस, जेएनपीटीतील अडतीस हजार कंटेनर वाहतूक चालक संपात सहभागी होणार, तर खासगी बस चालक आणि मालकही संपात सहभागी होणार. आज मध्यरात्रीपासून अवजड वाहन चालकांकडून संपाची हाक. स्कूल बस, खासगी बस आणि अवजड वाहतूकदार संपात सहभागी होणार. ई चलन रद्द करण्यासह विविध पाच मागण्यांसाठी संपाचा इशारा. एसटीचं आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरामध्ये पंधरा टक्के सूट. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची घोषणा. ही योजना दिवाळी तसंच उन्हाळी सुट्टीचा गर्दीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार. आजपासून रेल्वेचा प्रवास महागला. जवळपास पाच वर्षांनंतर आजपासून रेल्वेच्या भाड्यात वाढ. एसी क्लासमध्ये प्रति किलोमीटर दोन पैसे, नॉन एसी स्लीपर क्लासमध्ये प्रति किलोमीटर एक पैसे वाढ. आजपासून तात्काळ बुकिंगच्या नियमातही बदल. तात्काळ बुकिंगसाठी I R C T C खातं आधारशी लिंक करणं आवश्यक. आजपासून केवळ सत्यापित वापरकर्तेच तात्काळ तिकीट बुकिंगसाठी I R C T C website किंवा ॲपद्वारे तिकीट बुक करू शकणार आहेत. किल्ले रायगडाचं महसुली आणि ग्रामपंचायत नाव छत्री निजामपूर असल्यानं भाजप आमदार गोपीचंद पडळकर संतापले. ग्रामपंचायतीचं नाव रायगडवाडी करण्याची पडळकरांची आग्रही भूमिका. आमदार गोपीचंद पडळकरांच्या नामांतराच्या मागणीला स्थानिक गावकऱ्यांचा पाठिंबा. रायगडवाडी हे नाव झालं तर आनंदाची गोष्ट, मात्र यामध्ये कुठेही राजकारण करू नये अशी स्थानिकांनी भूमिका घेतली आहे. माजी आमदार कुणाल पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करणार. आज दुपारी दोन वाजता मुंबईतल्या भाजप प्रदेश कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा होईल. रवींद्र चव्हाणांकडून भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी अर्ज दाखल. चव्हाणांची बिनविरोध निवड होणार, आज औपचारिक घोषणा. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याचा निर्णय congress सात तारखेला घेणार, maharashtra प्रभारी रमेश चेन्निथला यांची माहिती. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसची व्यवस्थापन आणि समन्वय समिती वर्षा गायकवाडांच्या अध्यक्षतेखालील समितीमध्ये आता भाई जगताप, चंद्रकांत हंडोरे आणि माजी आमदार नसीम खान यांचा समावेश. मावळ विधानसभेचे माजी आमदार कृष्णराव भेगडे यांचं निधन. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. विधानसभा आणि विधान परिषद असे चार टर्म आमदार राहिलेले भेगडे त्यांचं निधन झालं. बीडमध्ये सुप्रिया सुळेंच्या वाढदिवसाच्या बॅनरवर सरपंच हत्या प्रकरणातील फरार आरोपी बबन गीतेचा फोटो. राजकीय बॅनरवरील आरोपीच्या फोटोमुळे चर्चांना उधाण.
nashik मधील ठाकरेंच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल. उपनेते सुनील बागुल यांच्या विरोधात केलेल्या पोस्ट प्रकरणी मारहाण केल्याचा आरोप. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. उमा किरण शैक्षणिक संकुलात घडलेल्या दुर्दैवी घटनेबाबत माहिती दिली. बीडमधील उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ प्रकरणी कोणाकडे काही पुरावे असतील तर सादर करा, आणखी कोणी पीडित असेल तर त्यांनी पोलिसांना संपर्क साधावा, बीड पोलिसांचं आवाहन. बीडमधील अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या तपासासंबंधी कुटुंबीय असमाधानी, वरिष्ठ महिला अधिकाऱ्यांकडून तपास करण्याची मागणी. बीडमध्ये अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च, आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी. वर्ध्यामध्ये भर रस्त्यात परिचारिकेवर हल्ला, हल्ल्यामध्ये तरुणी गंभीर जखमी. कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयामध्ये शिरत आश्रय घेतल्यानं तरुणी बचावली, तर हल्ल्यानंतर लोक मारतील या भीतीनं हल्लेखोर तरुण पोलिसांना शरण. छत्रपती संभाजीनगरच्या बालसुधारगृहातून नऊ अल्पवयीन मुलींचा फिल्मी स्टाईलनं पलायन. दामिनी पथकानं पाठलाग करत सात मुलींना पकडलं, मात्र दोघी अद्यापही फरार. तर पकडायला गेलेल्या दामिनी पथकावर मुलींकडून दगडफेक. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील मोबाईल दुकानामध्ये ग्राहक आणि दुकानमधील कर्मचाऱ्यांचा वाद. वादानंतर दुकान मालकासह तीन ते चार तरुणांकडून ग्राहकाला बेदम मारहाण. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. चंद्रपूरच्या भद्रावती नगर परिषदेवरती एकोणपन्नास लाखांसाठी जप्तीची नामुष्की. मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनमधील साहित्य आणि बोलेरो वाहन जप्त. थकबाकी प्रकरणी कारवाई. भिवंडीतील अंतरिक्ष वेअरहाऊसमध्ये ट्रक चालकाच्या हलगर्जीपणामुळे भीषण अपघात. ट्रकच्या धडकेत तरुणाचा मृत्यू. घटना सीसीटीव्हीत कैद. nashikच्या चांदोरीमध्ये ट्रकच्या धडकेत चिमुकलीचा मृत्यू. सायकलवर शाळेत जात असताना भरधाव येणाऱ्या आयशर ट्रकची धडक. संशयित वाहन चालकांवर कठोर कारवाईची नागरिकांची मागणी. जळगावच्या उंदीरखेडे गावातील शोभा कोळींच्या हत्येचा उलगडा. पोलिसांनी एका व्यक्तीला बेड्या ठोकल्या. धाराशिवमध्ये सिरेंटिका पवनचक्की कंपनीच्या ठेकेदाराकडून शेतकऱ्यांची पंचेचाळीस लाखांना फसवणूक. ठेकेदारांकडून मोबदला म्हणून दिलेले चेक बाउन्स. वाशी तालुक्यातील पारा गावातील पंधरा शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे तक्रार. धाराशिव जिल्ह्यामध्ये पवनचक्की विरोधात चारशे बेचाळीस तक्रारी. वाशी तालुक्यातील तांदळवाडीमध्ये सलग सातव्या दिवशी उपोषण सुरू. पवनचक्कीच्या ठेकेदारांकडून लूट होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप.
शासनानं मोठ्या प्रमाणात करवाढ केल्यानं हॉटेल व्यावसायिक आक्रमक. वसई तालुका हॉटेल असोसिएशनची महत्त्वाची बैठक पार पडली. वर्ध्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाला दुसऱ्यांदा मोठं भगदाड पडलं. बांधकामाच्या दर्जावरच प्रश्न उपस्थित. बीडच्या माजलगावमध्ये नागरिकांचं विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीनं घरकुलाचे फॉर्म भरून देखील अद्याप घरकुल न देण्यात आल्यानं हे आंदोलन करण्यात आलंय. भिवंडीवाडा रस्त्यावरील अंबाडी परिसरात रस्त्यांची दुरावस्था, नियमित वीज पुरवठ्याविरोधात मनसेचं एक दिवसीय उपोषण. या आंदोलनात कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. वर्ध्यामध्ये बबनराव लोणीकरांच्या विरोधात congress ची निदर्शनं. प्रतिकात्मक पुतळा जाळत लोणीकरांच्या वादग्रस्त विधानाचा निषेध नोंदवला. नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यात केलखाडी पाड्यामध्ये रस्ता नसल्यानं शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. नदीवर पूल नसल्यामुळे झाडांच्या फांद्या पकडून विद्यार्थ्यांना नदी पार करावी लागते. नांदेड जिल्हा परिषदेच्या इमारतीवरील सोलर वापराविनास पडून एबीपी माझानं विचारणा केली असता मुख्याधिकाऱ्यांनी उत्तर न देताच पळ काढला. रस्ता नसल्यानं रुग्णाचा डोलीतून प्रवास. शहापूर तालुक्यातील दापूरमाळा गावातील भयाण प्रकार. या भागात अजूनही अनेक गावं मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. पुण्यात नवले पुलावरती तरुणांचा दुचाकीवरून जीवघेणा प्रवास. एका दुचाकीवरून चार जण जात असल्याचा व्हिडिओ व्हायरल. भंडाऱ्यात पावसाची जोरदार हजेरी. पावसामुळे पिकांना नवजीवन. जिल्ह्यातील नदी नालेही प्रवाहित. सिंधुदुर्गच्या आंबोली घाटात मुख्य धबधब्याजवळ कर्नाटकातील पर्यटकांचा धुडगूस. धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर हुल्लडबाजी, व्हिडिओ व्हायरल. स्थानिक प्रशासनानं यावर कारवाई करावी अशी मागणी. चेन्नई एक्सप्रेस चित्रपटामुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेला कर्नाटक आणि गोवा राज्याच्या सीमेवरचा दूधसागर धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित. फेसाळणारा मनमोहक धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांचीही मोठी गर्दी. विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवरील सहस्त्रकुंड धबधब्याचं आकर्षक दृश्य. मागच्या आठवड्यातल्या पावसामुळे धबधबा ओसंडून वाहतोय. तुकाराम महाराजांच्या पादुकांचं सोलापूर जिल्ह्यात सराटी इथं निरास्नान. शेकडो वारकऱ्यांच्या उपस्थितीत तुकोबांच्या पादुकांचं पूजन करत निरास्नान. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा आज पुरंदवडे इथं गोल रिंगण पार पडणार, तर माऊलींच्या पालखीचा आजचा मुक्काम माळशिरस इथं असेल. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील नातेपुते गावात माऊलींची पालखी प्रवेश करत असतानाची ड्रोन दृश्य सोलापूर पोलिसांनी दृश्य कॅमेऱ्यात कैद केली आहे. संत गजानन महाराजांच्या पालखीचा तीन दिवसांपासून सोलापूरमध्ये मुक्काम. दर्शनासाठी भाविकांची गर्दी, तर सोलापूरकरांकडून वारकऱ्यांची सेवा. संत निवृत्तीनाथांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी स्वागत. भाविकांकडून पालखीवर जेसीबीनं फुलांची उधळण.
त्र्यंबकेश्वरला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मुख्यमंत्र्यांनी एक्स पोस्ट करत माहिती दिली. त्र्यंबक नगरीच्या विकासाला चालना मिळणार. अभ्यासक्रमासाठी I T I पसंतीक्रम भरलेल्या एक लाख सदुसष्ट हजार सातशे बहात्तर विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी जाहीर. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हरकती सोडवून आज अंतिम गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार. दंत अभ्यासक्रमामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना तीन जुलैपर्यंत नोंदणी करता येणार. प्रथम फेरीसाठी गुणवत्ता यादी आठ जुलैला जाहीर होणार. मुंबई विद्यापीठाच्या प्रथम वर्ष पदवी प्रवेश प्रक्रियेसाठी दहा जुलैपर्यंत मुदतवाढ. याआधी सत्तावीस जून शेवटची तारीख होती. विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन नोंदणी करण्याचं विद्यापीठाचं आवाहन. आजपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी गॅस सिलेंडरच्या दरात अठ्ठावन्न पूर्णांक पन्नास रुपयांची कपात. दिल्लीमध्ये एक जुलैपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरची किरकोळ विक्री किंमत ही एक हजार सहाशे पासष्ट रुपये. चौदा पूर्णांक दोन किलोच्या घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल नाही. प्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील पर्यटन आजपासून तीन महिने बंद. पावसाळ्यात कोर भागातील पर्यटन बंद. एक ऑक्टोबरला पुन्हा पर्यटन सुरू होणार. यावर्षी चार लाख सहा हजार पर्यटकांनी ताडोबाला भेट दिली आहे. रत्नागिरीच्या दापोलीमध्ये दुर्मिळ समुद्री पक्ष्याची नोंद. मुखवटा असलेला मास्क्ड बुबी हा पक्षी मुरडी परिसरामध्ये सापडल्याची नोंद. या पक्षाला रेस्क्यू करत निसर्गाच्या सानिध्यात परत सोडण्यात आलं. लातूरच्या हाडोळीमध्ये एका शेतकऱ्यानं मशागतीचा खर्च परवडत नसल्यानं स्वतःला अवताला जुंपलं. कृषीप्रधान देशाचं हे भीषण वास्तव समोर आलंय. मुसळधार पावसानंतर बियास नदीच्या पाणी पातळीत वाढ. संपूर्ण मंडी जिल्ह्यात रेड अलर्ट. स्थानिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. सोलापूर जोरदार पावसामुळे पाच मजली इमारत क्षणार्धात कोसळली. शिमल्याच्या भुट्टा कुफर भागातील घटना. इमारत कोसळतानाचा व्हिडिओ समोर आलाय. कॅलिफोर्नियाच्या जंगलामध्ये पुन्हा आग लागली आहे. एक हजार शंभर एकरहून अधिक जमीन जळून खाक. इनलँड एम्पायरमध्ये अनेक आगींमुळे स्थलांतराचे आदेश. गाझामधील पॅलेस्टिनींवर इस्रायली सैन्याचा गोळीबार. बावीस जणांचा मृत्यू. दक्षिण गाझामध्ये अन्नाच्या शोधात असलेल्या लोकांवर हल्ला. सात जुलैला इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू अमेरिकेच्या दौऱ्यावर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प व्हाईट हाऊसमध्ये नेतन्याहूंचं स्वागत करणार. इस्रायली अधिकाऱ्यांची माहिती. डोनाल्ड ट्रम्प यांच्या वन बिग ब्युटिफुल विधेयकावरती एलॉन मस्क संतापले. नवीन राजकीय पक्षाची वेळ आली आहे, एलॉन मस्क यांचं वक्तव्य.
दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एकूण जीएसटी संकलन दुप्पट. जीएसटी संकलनामुळे बावीस पूर्णांक आठ लाख कोटी रुपयांची सर्वोच्च पातळी गाठली. मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेमध्ये नऊ पूर्णांक चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. मराठी सिनेमा येरे येरे पैसा तीन या चित्रपटाचा ट्रेलर राज ठाकरेंच्या उपस्थितीत लॉन्च. सिनेमामध्ये सिद्धार्थ जाधव, संजय नार्वेकर, उमेश कामत आणि तेजस्विनी पंडित यांच्या प्रमुख भूमिका. हेराफेरी तीन या आगामी कॉमेडी चित्रपटावरील वाद संपला. ज्येष्ठ अभिनेते परेश रावल यांनी स्वतः चित्रपटात परतणार असल्याची माहिती दिली. त्यामुळे चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण. उत्तर maharashtra विद्यापीठाच्या वतीनं गुणवंत खेळाडूंचा केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते सत्कार. यावेळी विद्यापीठाच्या उपक्रमाचं कौतुक. टेनिस ग्रँडस्लॅममधील मानाची विम्बल्डन स्पर्धा आजपासून सुरू. अल्कराज हॅट्रिकसाठी सज्ज, तर जोकोविचकडून विक्रमी पंचवीसाव्या जेतेपदाची अपेक्षा. एआयमुळे एकशे सत्तेचाळीस वर्षांच्या स्पर्धा इतिहासात लाईन जज मात्र गायब. बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण.